रोज तोच तोच नाश्ता खाऊन कंटाळा आलेला आहे, तर चला आज आपण वेगळा आणि पटकन होणारा भन्नाट चवीचा नाश्ता बनवूयात. याकरिता इथे मी तीन कच्चे बटाटे खिसून स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता स्वच्छ धुवून घेतल्यानंतर यामध्ये मसाले टाकून घेऊयात. मसाल्यामध्ये मी इथे एक चमचा मीठ घेतलेला आहे, एक चमचा धणा पावडर टाकून घेऊयात, एक चमचा जिरे पावडर टाकून घेऊयात, त्याचसोबत एक चमचा इथे मी लाल तिखट घेत आहे, एक चमचा गरम मसाला पावडर टाकून घेऊयात, त्याचसोबत दोन ते तीन चमचे इथे पांढरे तीळ टाकून घेत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त देखील तीळ करू शकता. त्यानंतर पाव चमचा हळद टाकून घेऊयात आणि एक चमचा लसूण आले पेस्ट टाकून घेऊयात. एक चमचा चाट मसाला पावडर टाकून घ्यायचा आहे. चाट मसाला नसेल तर तुम्ही त्याऐवजी अर्ध्या लिंबाचा रस देखील टाकू शकता. थोडीशी कढीपत्त्याची पाने आणि चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊयात. त्याचसोबत इथे मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये सगळं पीठ नाही टाकायचं, आधी अर्धे वाटी टाकून घ्यायचा आणि त्याचसोबत दोन चमचे बेसन पीठ टाकून घ्यायचं आहे. आता हे आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी टाकायची गरज यामध्ये लागत नाही. विना पाणी टाकता आपण हे छान असं मिक्स करून घेऊयात. जर का तुमचं मिश्रण हे पातळ झालं असेल तर तुम्ही यामध्ये गव्हाचं पीठ टाकून घेऊ शकता किंवा जर दाटसर बनलं असेल तर थोडंसं पाण्याचा शिंतोडा देऊन घेऊ शकता. मला इथं पीठ किंवा पाणी टाकायची गरज लागलेली नाही. मी छान असं मळून घेतलेलं आहे. आता या मिश्रणापासून आपण थोडंसं पोर्शन घ्यायचं आणि याची टिक्की बनवून घ्यायची आहे. व्हिडिओमध्ये पाहू शकता तुम्ही मी कशा पद्धतीने बनवून घेत आहे, त्या पद्धतीने आपण टिक्की बनवून घ्यायची आहे. अगदी कुरकुरीत असा हा नाश्ता बनवून तयार होतो. तर या पद्धतीने आपण इथे सगळ्या या टिक्क्या बनवून घेऊयात किंवा कटलेट तुम्ही म्हणू शकता, हे आपण बनवून घेऊयात. तर मी ते सगळे बनवून घेतलेले आहेत. आता यांना आपण शॅलो फ्राय करून घेऊयात. तुम्ही हवं असेल तर डीप फ्राय देखील करू शकता. तर पॅनमध्ये मी थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे आणि आता यामध्ये आपण या टिक्क्या ठेवून घेऊयात आणि मध्यम आचेवरती आपल्याला या टिक्क्या छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायच्या आहेत. ते सगळे इथे मी टाकून घेतलेले आहेत आणि छान अशा एका बाजूने कुरकुरीत देखील झालेले आहेत. गोल्डन कलर देखील छान याच्यावरती आलेला आहे. आता हे फ्लिप करून घेऊयात आणि दुसऱ्या बाजूने देखील आपल्याला असाच कलर येऊसपर्यंत तळून घ्यायचा आहे. फक्त तीन ते चार मिनिटे लागतात मध्यम आचेवरती हे तळण्यासाठी. तर बघू शकता मस्त असा कलर आलेला आहे दोन्ही बाजूनी आणि छान असं कुरकुरीत बनून तयार झालेले आहेत. काढून घेऊयात. तर अगदी सकाळच्या गडबडीत पटकन होणारा नाश्ता आहे हा आणि तुम्हाला जर रोज तेच उपमा पोहे खाऊन कंटाळा आलेला असेल तर ही रेसिपी नक्कीच तुम्ही एकदा ट्राय करून पहा. अगदी भन्नाट चवीची आहे. यामध्ये ना बटाटे उकडण्याची झंझट आहे ना जास्त वेळ आपल्याला हा नाश्ता बनवण्यासाठी लागणार आहे. अगदी पटकन आणि चवीचा नाश्ता बनवून तयार होतो. रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये मला नक्कीच सांगा आणि रेसिपी आवडली असेल तर Karishmas mejwaniला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच व्हिडिओला लाईक आणि शेअर भरपूर करा.